श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यामधील कोणत्याही एक शुक्रवारी आपल्याला हा एक रुपयाच्या नाण्याचा किंवा दोन रुपयाच्या नाण्याचा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी असतात त्या अडचणी दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. बघा, आपल्याकडे महिन्याला खूप पैसे येतात आणि ते पैसे खूप लवकर संपूनसुद्धा जातात, म्हणजे महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्याकडे एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही, अशी आपली परिस्थिती असते. आणि काय होतं मग शेवटी महिना संपेपर्यंत मग आपल्याकडे काहीच शिल्लक राहत नाही. तर त्यासाठीच आपल्याला दोन रुपयाच्या नाण्याचा हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त एक शुक्रवार जो हा उपाय आहे तर तो करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामधील कोणताही शुक्रवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता लक्षात ठेवा की हा जो उपाय आहे तर तो शुक्रवारपासून तुम्हाला करायचा आहे, कारण शुक्रवारचा जो दिवस असतो तर तो माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा दिवस असतो. शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो. शुक्रवारी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, तर त्यामुळे ज्या वेळेस बघा आपण पैशांच्या काही उपाय करत असतो, असं म्हणतात ना की धनाला धन खेचलं जातं, तर त्यामुळे ह्या नाण्यांचा जो उपाय आहे तर तो आपण केला तर तो नक्की आपल्यावरती काम करेल. कारण आपण माता लक्ष्मीच्या हातातून कधी नोटा खाली पडताना बघतो का? तर अजिबात नाही. नेहमी आपण सोने चांदी किंवा हे जी कॉईन्स असतात तर ते नाणं आपण खाली पडताना बघत असतो. तर त्यामुळे हे जे नाण्यांचे उपाय असतात ते जर आपण केले तर नक्की आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, दुःख आहे, संकट आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. फक्त तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो खूप श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. त्यावेळेसच तुमचा हा जो उपाय आहे तर तो अगदी कारगर असा ठरेल. आता तुम्ही जर एक रुपयाचं नाणं घेतलं तरीही चालेल, दोन रुपयाचं घेतलं तरीही चालेल किंवा पाच रुपयाचं घेतलं तरीही चालेल किंवा जे कोणतं नाणं तुमच्याकडे आहे तर ते नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. सकाळी तुम्ही जर हा उपाय करणार असाल तर सकाळीच तुम्हाला करायचा आहे, संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी करायचा आहे. कारण हा जो उपाय आहे तर तो आपल्याला अकरा दिवस करायचा आहे. अकरा दिवसाची ही सेवा किंवा त्याला तुम्ही उपाय असं सुद्धा म्हणू शकता.
आता काय करायचं आहे, सकाळी तुम्ही स्वच्छ आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे, त्यानंतर स्वच्छ कव कपडे परिधान करायचे आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. तिथे तुम्हाला हे जे पाणी आपण घेतलेलं आहे तर हा जो एक रुपयाचा ठोकळा आहे किंवा एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे, एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि हे जे एक रुपयाचा ठोकळा आहे तर तो त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो ठोकळा परत आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. धुतल्यानंतर जे तांब्याभर पाणी आपण घेतलेलं आहे, आता हा जो तांब्या आहे तर तो याचाच असावा, तांब्याचाच तांब्या असावा. त्यानंतर त्या तांब्यामध्ये आपल्याला हा जो ठोकळा आहे तर तो टाकायचा आहे, त्यावरती झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा हा उपाय करत असताना अगोदरच प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण तुपाचे दिवे आपण कशासाठी लावत असतो तर लक्ष्मी प्राप्तीसाठी लावत असतो. तर आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला रोज अकरा दिवसाची ही सेवा करायची आहे. रोज तुम्हाला तीन वेळेस जे हनुमान स्तोत्र आहे तर त्या हनुमान स्तोत्राचं तुम्हाला तीन वेळेस पठण करायचं आहे. हा जो तांब्या आहे तर तो अकरा दिवस असाच ठेवायचा आहे आणि रोज तुम्हाला हनुमान स्तोत्राचं तीन वेळेस पठण करायचं आहे. सकाळी जर उपाय करायला बसले तर अकरा दिवस तुम्हाला सकाळीच करायचा आहे. संध्याकाळी जर करायला बसले तर अकरा दिवस तुम्हाला संध्याकाळीच करायचं आहे. आता अकराव्या दिवशी तुम्हाला तीन वेळेस परत हनुमान स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर अकराव्या दिवशी जो एक रुपया किंवा दोन रुपयाचं जे नाणं आपण त्या याच्यामध्ये टाकलेलं आहे तांब्यामध्ये, तर त्या नाणं आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्या नाणं काढल्यानंतर ते जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला झाडाला टाकून द्यायचं आहे. तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. आणि हा उपाय कर करण्याच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही पहिल्या दिवशी बसणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती सर्व तुम्हाला तुमच्या देवी देवतांना सांगायची आहे, माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते एक रुपयाचं नाणं अकराव्या दिवशी काढायचं आहे. अकराव्या दिवशी काढल्यानंतर ते एक रुपयाचं नाणं आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवायची आहे, फुल असेल तर फुल व्हायचं आहे. आणि एक लाल कलरच्या कपड्यामध्ये थोड्याशा तांदूळ घेऊन त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये हे जे एक रुपयाचं किंवा दोन रुपयाचं नाणं आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने याची ही एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या घरातील तिजोरीच्या ठिकाणी ठेवायची आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे घरातील मुख्य कागदपत्र ठेवतात, खूप महत्त्वाची कागदपत्र ठेवतात, तुमचं सोनं चांदी ठेवतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. तर नक्की हा उपाय एकदा करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल.
फक्त लक्षात ठेवा की हा उपाय तुम्ही करत असताना एक तर सकाळीच अकरा दिवस करा किंवा संध्याकाळीच अकरा दिवस करा आणि रोज तुम्हाला तीन वेळेस हनुमान स्तोत्रमचं पठण करायचं आहे. रोज तीन वेळेस हनुमान स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तर अशा वेळेस तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करून बघा. मनातील इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्तीसाठी अतिशय परा प्रभावी उपाय आहे. अकराव्या दिवशी तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण झालेली ही दिसणारच. आता हा जो उपाय आहे तर तो मी तुम्हाला शिवमहापुराणमधूनच सांगत आहे आणि हा जो उपाय आहे तर तो कधीच फेल जाणार नाही. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी हो दूर होतील. घरातील जे काही संकट आहे तर ते संकट दूर होतील आणि त्याचबरोबर पैशांच्या ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या पैशांच्या अडचणीसुद्धा दूर होतील. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्की फायदा होईल. आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा व्हिडिओ शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.